नातं कोणतंही असो, ते टिकवण्यासाठी फक्त प्रेम असून चालत नाही, तर एकमेकांच्या भावना समजून घेणं जास्त महत्त्वाचं असतं. कधीकधी आपण एका भावनेला दोष देतो, पण दुरावा मात्र दुसऱ्याच गोष्टीमुळे आलेला असतो. मग आपलं नेमकं चुकतंय काय हे समजून घेण्यासाठी आपल्याला आपल्या भाषेतील अशा दोन शब्दांचा अर्थ उलगडावा लागेल, जे आपल्या आयुष्यात खूप मोठी भूमिका बजावतात. खरं म्हणजे आपल्या मराठी भाषेत असे अनेक शब्द आहेत जे ऐकायला सारखे वाटतात, पण त्यांचा आपल्या आयुष्यावर होणारा परिणाम पूर्णपणे वेगळा असतो. आज आपण अशा दोन शब्दाबद्दल बोलणार आहोत जे आपल्या नात्यांना आणि आपल्या यशाला आकार देतात. ते शब्द आहेत अपेक्षा आणि उपेक्षा. आपण म्हणतोच ना, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती किंवा तिनं माझी उपेक्षा केली. आता हे दोन्ही शब्द दिसायला सारखे असले तरी एका शब्दाने मन जुळतं तर दुसऱ्यानं तुटतं. पण नेमकं कसं? चला या दोन्ही शब्दांचा अर्थ आणि फरक पुढच्या 3च मिनिटात समजून घेऊया. सर्वात आधी बोलूया अपेक्षेबद्दल. अपेक्षा म्हणजे एखाद्या गोष्टीची इच्छा करणं किंवा गरज वाटणं. म्हणजेच माणसाला अपेक्षा असणं पूर्णपणे नैसर्गिक आहे. मुलाला आईकडून प्रेमाची अपेक्षा असते, कामगाराला मालकाकडून पगाराची, तर मित्राला मित्राकडून सहकार्याची अपेक्षा असते. पण तुम्हाला माहीत आहे का, अपेक्षा ही दुधारी तलवार आहे. जेव्हा आपण स्वतःकडून चांगली कामगिरी करण्याची अपेक्षा करतो तेव्हा ती आपल्याला प्रगतीकडे घेऊन जाते. पण जेव्हा इतरांनी माझ्या मनासारखंच वागावं अशी अपेक्षा धरतो तेव्हा तिथूनच दुःखाची सुरुवात होते. अपेक्षाभंग माणसाला आतून तोडतो. म्हणूनच असं म्हटलं जातं की अपेक्षा कमी ठेवा, आनंद आपोआप वाढेल. कारण बहुतेक वेळा नात्यातील वाद अपेक्षेमुळेच होत असतात, पण नाती तुटतात ती उपेक्षेमुळं. कसं तेही जाणून घेऊयात. उपेक्षा म्हणजे काय, तर जाणून बुजून दुर्लक्ष करणं, कानाडोळा करणं किंवा महत्त्व न देणं. एखाद्या व्यक्तीच्या अस्तित्वाची, तिच्या कष्टाची किंवा तिच्या भावनांची किंमत न करणं म्हणजेच उपेक्षा. अपेक्षेपेक्षा उपेक्षा जास्त क्लेशदायक असते, कारण अपेक्षा मोडली की माणूस व्यक्त होतो, पण उपेक्षा झाली की तो गप्प बसतो. जेव्हा एखादा माणूस तुमच्यासाठी खूप काही करतो आणि तुम्ही त्याची साधी दखलही घेत नाही, तेव्हा त्याला किंवा तिला हळूहळू असं वाटायला लागतं की माझी इथं गरजच नाही, आणि इथूनच नात्यात दुरावा निर्माण होतो. म्हणूनच नाती अपेक्षेमुळं नाही तर उपेक्षेमुळं तुटतात. समाजात अनेकदा गुणवंतांची उपेक्षाच होते, तर घराघरात ज्येष्ठांची उपेक्षा होते. आता गंमत बघा कशी आहे. आपण लोकांकडून अपेक्षा खूप ठेवतो, पण जेव्हा ते लोक आपल्यासाठी काही करतात तेव्हा आपण त्यांची उपेक्षा करतो. आपण आपल्या ध्येयाची अपेक्षा करतो, पण त्यासाठी लागणाऱ्या कष्टांची उपेक्षा करतो. जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर स्वतःकडून अपेक्षा वाढवा आणि इतरांच्या टीकेची उपेक्षा करायला शिका. आणि जर तुम्हाला नाती टिकवायची असतील तर नात्यात अपेक्षा कमी करा, पण प्रेमाची उपेक्षा कधीच करू नका. शेवटी आजच्या या धावपळीच्या जगात एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणाचीही इतकी उपेक्षा करू नका की तो तुमच्या आयुष्यातून निघून जाईल, आणि कोणाकडून इतकीही अपेक्षा करू नका की तुमचा हसूच हरवून जाईल. तुम्हाला काय वाटतं, अपेक्षा जास्त त्रास देते की उपेक्षा? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.